Konkan Railway 18 तासांपासून ठप्प आहे. दरड कोसळल्याने कोकण रेल्वे विस्कळीत झाली आहे. पावसाचा कोकण रेल्वेला फटका बसलाय. दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वे विस्कळीत झाली आहे. रविवारी दुपारीपासून कोकण रेल्वे विस्कळीत झाली आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या जागेवरच उभ्या आहेत. दिवाणखवटी खेड मार्गावर दरड कोसळली. मुसळधार पाऊस कोकणामध्ये झाला आणि त्याचा परिणाम हा कोकण रेल्वेला बसला आहे. कोणत्या गाड्या रद्द करण्यात आल्यात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Mumbai CSMT Madgaon Konkan Kanya express, Mumbai CSMT Madgaon Tutari express, Mumbai CSMT Madgaon Janshatabdi express, Mumbai CSMT Madgaon Janshatabdi express, Ratnagiri Diva passenger. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजेश, कोकण रेल्वे 18 तासांपासून ठप्प आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत, सध्याची काय परिस्थिती आहे?
नीलम, नक्कीच मुसळधार पाऊस 2 दिवसापासून रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात सुरू आहे आणि त्या परिस्थितीत विन्हेरे आणि दिवाणखवटीच्या दरम्यान कोकण रेल्वेच्या रुळावर फार मोठी माती जी आली होती आणि त्यामुळे कोकण रेल्वे जी आहे ती पूर्णपणे वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ठप्प झाली होती आणि जवळपास आता 12 तासाहून अधिकचा काळ गेला आहे तरी देखील कोकण रेल्वे जी आहे ती वाहतूक ती ठप्प आहे. एकंदरीत ती माती जी आहे ती बाजूला काढण्याचं काम अद्यापही सुरू आहे. जवळपास दुपारपर्यंत ही वाहतूक सुरळीत होण्याची चिन्ह आहेत. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये प्रवाशांचं जे आहे ते मोठ्या पद्धतीने हाल झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नीलम,
नक्कीच अजेश, आपण पाहतोय की प्रवाशांचे हाल झालेले आहेत, किती प्रवासी अडकलेले आहेत त्या संदर्भात काय माहिती आहे?
एकंदर पाहायला गेलं तर ही घटना जी आहे ती संध्याकाळी घडली होती आणि त्या निमित्ताने मुंबईकडे जाणाऱ्या ट्रेन असतील किंवा मग कोकणात जाणाऱ्या ट्रेन असतील या मोठ्या पद्धतीने अनेक म्हणजे जिल्ह्यातील अनेक स्टेशनवर अडकल्या होत्या आणि त्या निमित्ताने संपूर्ण गाडी ही फुल असल्या कारणाने मोठ्या पद्धतीने प्रवासी हे ट्रेनमध्येच होते. मात्र स्थानिक असतील किंवा तेथील पोलीस अधिकारी असतील यांच्या मदतीने जी लागणारी मदत होती ती त्यांना पुरवण्यात आली होती. त्यामुळे एकंदरीत आपण पाहायला गेलो तर मोठे हाल हे प्रवाशांचं या प्रवासादरम्यान झाल्याचं चित्र आहे.
धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.